सारखा पाऊस चालू आहे. काय ग?
ही बादली घेतली.
कशाला?
झाडांना पाणी घालायला.
एवढा पाऊस चालू आहे ना ते या पावसात झाडायला पाणी टाकी का?
हा एवढं भुरभुर पावसाने नाही पाणी जात झाडाला.
बरं घे टाकून. सगळ्या झाडायला पण नीट पाणी टाक जास्त पाणी नको टाकू बरं का.
नाही नाही
हा. इथल्या कुंड्याला पाणी टाक बर का. या खुर्च्या काला बाहेर ठेवलाय बा. शीतल? अय शीतल.
हा.
या खुर्च्या कावर बाहेर ठेवल्या या?
कुडच्या ते माऊलीला भेटायला पाहुणे आले होते ना.
माऊली कुठे गेलाय?
माऊली आता त्याच्या मामाच्या घरी गेला.
आणि सुनबाई कुठे?
सुनबाई सकाळची रुसून बसली बेडरूम मध्ये.
का बर?
काय बोला नवीन काय वाय नवी रुसून बसली.
हा का?
चला.
सोनबाई? हा ते. तिथे इकडंच रुसून बसले.
बोला नाही माणसा संग.
सुनबाई काय झालं?
सुनबाई बोल ना.
पाणीपुरी खायला नाही नेलं.
कोणी
कोणी नेलं नाही पाणीपुरी खायला?
नवऱ्याने.
मग आमच्याशी काय रुसवाय तुझा?
ही बाई सकाळचं डोकं नाहीच रेल का काहीच नाही तशीच बसली.
केस स- मोकळे सोडून बसली शिवाय.
हा नाही ग ते अवसान कसं ना मस्त करून बसली.
उठ घरात भाजी भाकर तुला काय खाऊ वाटत नाही का?
एवढं भारी स्वयंपाक केलाय आणि तो खायचा पत्ता नाही.
काय भाजी केली?
उसळ भात शेपूची भाजी चपात्या बनवल्या.
ए सुनबाई उठ घे खाऊन ते.
नाही यायचं.
नाही खायचं? पाणीपुरीच खायची.
हं.
पाहिलं का ग आता
आता पावसा पाण्याची आहे, हिला कुठून पाणीपुरी आणून द्यायची का बाई?
हा ना आता पावसाचा कुठं जायचंय?
काय झालं?
अगं पाय ना ती रुसून बसली.
का बरं?
पाणीपुरीसाठी.
अरे देवा.
एवढा भारी स्वयंपाक केलाय जेवायचा पत्ता याच राहते लव्ह मॅरेज केला काय लय छप्पन चाळे राहते.
त्या माऊलीलाच काही काम नाही.
मग अशी आपल्या मनाने केली असती हा?
हम्म.
तर आपण कसं आपल्या पद्धतीने तिला चांगलं शिकवलं असतं व्यवस्थित. आता हे लव्ह मॅरेज करेल हे मनाने त्यांचाच कायदा.
ए बाई उठ ना घे ना भाजी भाकर खाऊन.
नाही
नाही?
नट्टपट्ट करून बसली शिवाय.
हा ना. हिच्या आहे ना आई बापालाच बोलून घेऊ त्याला नाही तर आजच बोलून घे. हे काय कामाचे?
नाही तर द्यायचं का आता तिच्या माहेरी पाठवून?
हा?
तिच्या माहेरी पाठवून द्यायचं का तिला?
अगं आपण लोक तसे नाही ना डायरेक्ट कस काय काढून द्यावा हिलाच कळायला पाहिजे ना. त्या पोराने ठुली डोक्याला चढून आणि आपल्या ठुला डोक्याला ताण करून माहिती का? अय सुन बाई लय झाला तुला नखरा. उठा आता दोन घास खाऊन घे आणि काम करते काना काना वाक खोडी वाय धुन धुणं भांडे अजून वरचं आवरायचं पडलंय.
नाही करत
उठ बसली मार साहेबावानी पलंग धरून.
नाही नाही
आहे का तुला काही काम का वाटते का थोडी लाज लज्जा? सासू करती नंदा काम करते.
हा
सुनबाई उठ तो नवरा आला का मी पाणीपुरी आणायला लावितो घरी. हा नाही
सुनबाईले आकडे सुनबाईला हिला तर करून पस्ता आलाय तिचं काय म्हणतो ना देखना दिवाण भीतीवर लावा तशीच गमती आहे. त्याला आवडली त्या माऊलीला त्याच्यामुळे घ्यावं लागली पदरात पाडून पण तिची बरी किती नकरे
हा ही घरामध्ये काही कामही करीत नाही ना
काहीच करत नाही सगळं आम्हीच तिघी जणी करतो माहितीये का?
काहीच नाही सायत धुणं पडलं हिने धु एकीने धुणं धुतलं एकीने स्वयंपाक केलाय मी आडवं तिडव काम पाहिले ही सकाळची फुगून बसली म्हणले हिला बरं नाही वाटत का काय
सुनबाई उठ उठ चल मी तुला घेऊन जातो गावामध्ये पाणीपुरी खायला.
नाही.
पाहिलं का किती
मग आता इथं आणून देऊ का पाणीपुरी बरं चल तू उठ पाणी
हा.
आता ती म्हणली का लगेच घेऊन यायची का काय ती अजून डोक्या बसेल आपल्या
आता ही दिवसभर मग अशीच बसल इथं कोपरा
बसू द्या पोटाला भूक लागली का हा माणूस शिळाय तुकडे तोडितोय काहीच कामाची नाही चला
चल मी जातो गावामध्ये मीच घेऊन येतो पाणीपुरी.
जा तुमचं लय कौतुक झालं बाय तुमचं एक कौतुक आहे. आम्ही काय काम करते नाही आम्ही घेतो बसून आता मरू दे.